मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या गावाची प्रीमियर लीग आहे, नांदगाव गावाची. तर पूर्ण आता रेडी झालेत पोरं. तर अजून मग मुलं येतात आणि इथून आम्ही गावामध्ये मिरवणूक काढणार. नंतर ग्राउंडवरती जाऊन मग मॅची चालू होतील आमच्या. तर बघू शकता तुम्ही, नांदगाव प्रीमियर लीग 2023. सर्व टीम आता सज्ज झालेत खेळण्यासाठी. टोटल 8 टीम आहेत.
एक शूट, एक शूट. आई नंदादेवी माते की, भारत माता की वंदे वंदे स्वतंत्र भारताचा प्रजासत्ताक दिनाचा
जय! मातरम! मातरम! विजय असो! विजय असो! इकडे आमची टीम आहे हार्डले क्वीन, सगळ्यांना हरवणार. कॅप वगैरे आले आमच्या टीमची. फक्त आमच्या टीमनेच कॅपच्या स्पॉन्सरशिप केलंय.
20,000चा गडी आहे तो पिस्टल. ते शिवाजी महाराज मंदिर आमच्या गावाचं.
डांगूर कुठे आहे?
बघा, ही अशी आमच्या गावाची एकी आहे. सर्व प्रीमियर लीग मधून सगळे एकत्र येतात गावची पब्लिक. बघा किती गर्दी आहे.
असेल.
इकडे आपला झेंडा आहे तिरंगा.
रॉयल संघ मालक आहेत का? चाळीतला खेळाडू कोणत्याही टीममध्ये सोल्ड होतो. एकतेची भावना. आपल्या आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हा आपला नांदगाव प्रीमियर लीगचा जो थरार दिसतोय, त्याचं एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. कोणतं ठाऊक असेल? ज्या हुतात्म्यांनी आपल्या या मातीसाठी प्राणाची आहुती दिली ना, अगदी त्यांच्या शौर्यासाठी आपण प्रीमियर लीग स्थापन आणि अगदी त्याची आयोजन केलेलं आहे. तर मी विनंती करेन सर्वांना की आज ब्रिटिश पाच परकीय सत्ता होत्या, आदिलशाह, मुघलशाह, अशा काही पाच पातशाह्या होत्या. त्याच्यानंतर मी उल्लेख करेन, ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीला कंटाळून 150 वर्षाच्या पारतंत्र्यातून क्लब तुम्ही तुमच्या डाव्या बाजूने इकडे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मी सर्व कैक वर्ष, कैक वर्ष नव्हे, उद्धार निलेश छातीवरती असणारी आणि अगदी त्यांचं प्लॅनिंग म्हणजे 20,000 सैन्यांसमोर 200 सैनिक हे उजवे करायचे, ही प्लॅनिंग असायची. अशा आपल्या हिंदवी 20 जून तारीख होती, वटपौर्णिमा होती. त्या व्यासपीठावरती सूत्रसंचालन करताना सांगितलं की महाराष्ट्राच्या इतिहासात जसं राजा शिवछत्रपतींचं नाव तुमच्या अंगणातील तुळस असेल, या राजामुळे शाबूत आहे. मी विनंती करेन एक आध्यात्मिक आणि त्याचबरोबर पहिल्यांदा श्री गणेशाला वंदन केलं जाईल. 33 कोटी देवांमध्ये कालचा दिवस कोण विसरणार? माघ गणेश जन्मोत्सव. त्या गणपती बाप्पाला जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये वंदन करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ. उद्योगपती आदरणीय सरपंच, अगदी ज्यांच्या सौ या प्रथम नागरिक आहेत, माझ्या भारत माय भूमीचा एक लेकरू पौड प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजा भवानी.
दादा, मागे मागे.
समोर असणारे अगदी आतंकवाद्यांना
ए दादा.
धडकी भरेल अशा प्रकारच्या उत्स्फूर्त देशसेवेसाठी असणारे शिवपूजन होतोय.
ताता ठरवते.
पराक्रमाची पराकाष्ठा करून निधड्या छातीवरती काळ्या पोलादी केला. टाळ्यांचा प्रतिसाद त्यांच्यासाठी द्यायचा आहे. 73 वर्ष प्रजेच्या सत्तेला होत आहेत आणि या 73व्या प्रजासत्ताक दिनी कल्पेशजी पाटील, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत नांदगाव, संजयजी कुटले, संदीप पाटील, माजी सदस्य नांदगाव ग्रामपंचायत, त्याच्यानंतर आदरणीय मिथुन शितकंदे यांच्या पवित्र शुभ हस्ते श्रीफल वाढवलं जातोय. संदेशजी भगत, फक्त एक ते दोन श्रीफल फक्त धावपट्टीवरती ठेवायचे आहे. स्क्वॉडना आता अगदी लाईनअप आणि मान्यवरांना विनंती करेन, तुम्ही अगदी समोर तिकडे तोंड करून उभं राहायचं आहे. बापूराव पाटील, डॉक्टर अभिजित भोईर, वैद्यकीय क्षेत्रातील विलासजी, हा श्रीफल वाढवला जातोय आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. रवींद्र.
जणांना लाईनमध्ये उभे राहायचं आहे.
हे टीम लाईन अप करतील सर्कलला. द्यायचं आहे. स्क्वॉड आगेकूच करतोय. मोटू पतलू, तुम्ही स्क्वॉडच्या फक्त बाजूला व्हायचं आहे, म्हणजे तुम्ही धावपट्टीवर, पिचवर जायचं आहे. मोटू पतलू एक एंटरटेन आहे, मनोरंजन आहे. सूर्या पिक्चरचे
मॅचीना मजा येणार आहे आता. उद्घाटन आता पिचीचं झालंय का?
ऑरेंज टीम
चालू होईल मॅची.
मी विनंती करतोय मान्यवरांना, प्लीज आपण धावपट्टीवरती धावपट्टीला शुभसंकेत देण्यासाठी सुयोगजी मान्यवरांना घेऊन आदरणीय उद्धार निलेश सर, त्याचबरोबर सन्माननीय मनोहर सर, त्याचबरोबर विनंती असेल सर्व संघ मालकांना, चला आपण धावपट्टीवरती जायचं आहे, पिचवरती जायचं आहे. धावपट्टीकडे जात आहे. प्रतिमा पूजनाचा
मोटू पतलू बघा एंटरटेनमेंटसाठी आलेले आहेत नांदगाव प्रीमियर लीगमध्ये. मस्तच.
सुयोगजी मैदानाकडे जाताना दिसत आहेत आयोजक म्हणून प्रमुख. त्याच्यानंतर स्ट्राईक एंड कडील, कारण स्ट्राईक एंड कडील NH 4 highway end कडील धावपट्टीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या पवित्र नाही. इतरही काही ज्येष्ठ आहेत जे समोर दिसतात, कारण गावच्या कार्यक्रमामध्ये अनेकांना अगदी उत्तम कैकांच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी तिकडे जायचे राहतोय, म्हणून सुरुवातीला आता दिवसभर आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळेला चेंडूची अनाऊन्स केली जाईल. स्क्वॉडमधून बाहेर मला वाटतोय 200K subscriber झाले. जर तुम्ही अगदी सर्वांनी उदंड टाळ्यांचा प्रतिसाद दिला तर लवकरच 24 लाईव्ह हे 500K पर्यंत सबस्क्रायबर या अगदी निलेशजी उद्धार मध्ये राहतील. दोन कर्णधारांचा एक छानसा फोटो होईल आणि त्याच्यानंतर अगदी पहिला नाणे तुम्ही पाहू शकाल 1 1 1 1. अगदी स्क्वेअर लेग आणि डीप कव्हर पॉइंट.
छापा.
आर्यन 11.
त्याच्या ट्रॉफी आहेत या.
असतील घरात एखादा जर प्रसंग घडला असेल, तुम्हाला कदाचित तार आली असेल किंवा कोणत्याही प्रकारे ट्रंक कॉल आला असेल, तेव्हा तुमची त्या ठिकाणावरची असणारी एखादी ओढाताण काय काय होती?
प्रत्येक मॅचसाठी. प्रथम क्रमांक नाना धोंडो पाटील यांच्या स्मारकार्थ दिले संदीप पाटील यांनी. आणि द्वितीय क्रमांक सुरेश रामचंद्र भट्टे, रमेश बालकृष्ण उदार यांनी दिलेला आहे.
आजोबा वारले होते. म्हणजे मी माझी तेव्हा 13 सिच्युएशन अशी होती का नाही येऊ शकलो मी.
मालिकावीर.
ना त्यांच्या म्हणजे देहांत
इकडं कूलर आणि सायकल आहे.
8 दिवसानंतर आलेलो.
बसून हे जग पाहिलं, शेवटी त्यांचाही चेहरा पाहता आला नाही.
ॲक्च्युली जेवणं पण आहेत आपल्या प्रीमियर लीगमध्ये.
पहिल्या चेंडूवरती तमाशा करताना केतन खुटले, केतन भोईर या वेळेला मात्र परतणार बॅक टू डगआउट.
तर इकडं जेवण बनवायचं काम चालू आहे, भाजी कापायचं काम चालू आहे इकडे
केतनसाठी सुवर्ण संधी काय असं म्हटलं जातोय.
आणि इकडे जेवणं बनवत आहेत.
राईट आर्म ओव्हर the विकेटनं मारा करताना पंचांच्या डाव्या बाजूनं रिव्हर व्ह्यू एंड कडून मारा करतोय आणि अगदी या डगआउट प्रेझेंटेशन कॉम्बॉक्स एंड कडून मारा करताना पहिला चेंडू हलक्या हातानं मनगटाच्या साहाय्याने सोडवण्याचा प्रयत्न होता केतन भोईरचा. केतन भोईर या वेळेला मात्र असेल मात्र नाराज होत मोटू आणि रस्ता दाखवत केतनला.
मस्त पूर्ण प्रीमियर लीगमध्ये माणसं आहेत ना, त्यांच्यासाठी जेवणं, भाजीचं जेवण आहे पण मस्त आहे.
You back to
बॉलात पहिली विकेट गेले. पहिले सगळे डाळ भात भाजी. आमची टीम जिंकलेली आहे, दोन दोन मॅची जिंकलेले आहेत तीनपैकी. आता फायनलला गेलोय.
12 चेंडू 36 धावा.
काल ॲक्च्युली भाजीचं जेवण होतं आणि आज चिकनचं जेवण आहे. तर आता आमच्या दोन मॅची जिंकले आहेत तीनपैकी. आता फायनलला गेलो आहे. फायनलला मॅच कोणाशी लागेल ते बघूया. चिठ्ठ्या उडवणार आहेत. आता पोरं जेवून घेतील. काल भाजीचं जेवण होतं, आज चिकनचं जेवण आहे. काय नको बोलू.
जमा नहीं हुई है, सिर्फ रुपेश हुदार जो है उन्होंने यहाँ पर इनामी राशि हमारे साथ 500 500 रुपया जमा किए है।
अर्धी टीम मॅच जिंकल्या मुले आमच्या स्पॉन्सरनी आम्हाला 5000 रुपये प्राईज दिलेला आहे, त्यामुळे स्पॉन्सरचे धन्यवाद.
तो 12 गेंदे 17 का समीकरण। अब यहाँ पर ये
आता सेमीफायनल आम्हाला ओम साई 11 क्रिकेट आहे. आमच्या सेमीफायनलसाठी ही टीम आहे आम्हाला.
सेमीफायनलची
चालू आहे आज्ञा 11 आणि ओम साई 11.
आणि मॉरिस साईनाथ तुम्ही पाहिलं तर मग चापेघर क्रिकेट संघ नांदगाव या टीमचे सदस्य. परंतु आता मात्र तुम्ही पाहिलं तर मग आयांश स्पोर्ट्स या संघामध्ये विसरून चालणार नाहीये. काल याच टीमनं आर्यन 11 संघाचा ऑल आउट केला होता. हाच तो संघ आणि केतन भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली खेळणारा. परंतु इथे मात्र तुम्ही पाहू शका 300 रुपयाचं कॅश प्राईज. शशी कुटले यांनी जरी झेल.
इथे मात्र गॅप शोधली गेली आहे. दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून सरळ हा चेंडू ट्रॅव्हल करताना. इथे मात्र फटका सुरेख आहे. कव्हरच्या दिशेने यावेळेला एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न सत्यवान, परंतु इथे मात्र तुम्ही पाहू शकाल बाउंड्री लाईनच्या इथे मात्र तुम्ही पाहू शकाल या वेळेला चांगलं क्षेत्ररक्षण. डॉक्टर तुम्ही पाहता आमच्या. चार चेंडू, चार धावेची गरज. सत्यवानसाठी हा चेंडू होता फुल टॉस आणि इथे मात्र तुम्ही पाहू शकाल तर सोडून मात्र अर्जुन प्रभू कृष्णांच्या बरोबर आले तर जोरदार टाळ्या. दोन चेंडू, चार धावेची गरज. हा चेंडू तुम्ही पाहताय, क्षेत्ररक्षक आहे आणि आता मात्र एक चेंडू, चार धावेची गरज आहे. एक चेंडू, चार धावेची गरज आहे.
काय खतरनाक मॅच झाली. हारलेली मॅच काढले. चेंडू, चार धावा. फायनल मॅच बघूया. महेंद्र कुठे स्ट्राईकला.
चार धावेची गरज.
एक नंबर मॅच काढले. कडक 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 मॅच काढली, कडक, एक नंबर.
आणि हे पारितोषिक देण्यासाठी आम्ही विनंती करतोय आमचे सन्माननीय रक्षक आणि हे नाव आहे आज्ञा 11 संघाचा शशिकांत खुटले ठरतोय या स्पर्धेमधील
शशिकांत कुटले, क्षेत्ररक्षण उत्कृष्ट.
Best fielder of the tournament, 40+ sports shoes, त्यानंतर उत्कृष्ट ट्रॉफी.
क्षेत्ररक्षक शशिकांत कुटले.
की ज्यांनी खूप चांगले योगदान 100 आमच्याकडे तो बघतोय.
साईनाथ मुकादम.
आज्ञा 11 संघाचा साईनाथ मुकादम.
उत्कृष्ट गोलंदाज.
मॉरिस या नावानं प्रसिद्ध साईनाथ मुकादम.
NPL 2023 या स्पर्धेमधील उत्कृष्ट गोलंदाज, कूलर, त्यानंतर उत्कृष्ट ट्रॉफी ची व्यवस्था असेल त्या सर्व आचार्य
ए गरमी आले गरमी.
गोष्टी ज्या ज्यांनी ज्यांनी या स्पर्धा 80 80 आणि ते नाव आहे
प्रतीक उदार.
ओम साई वॉरियर्स संघाचा
उत्कृष्ट फलंदाज.
प्रतीक हुद्दार. नाराज होऊ नका, कारण स्पर्धा आपल्या गावची आहे. जरी मी म्हणेन की जरी सामना गमावला असेल, तुम्ही हरला असाल, तरी समोरचा जिंकणारा संघ सुद्धा.
फलंदाज, अजून एक कूलर.
पारितोषिक, द्वितीय पारितोषिक त्या स्पर्धेमधील रनर मी विनंती करतो आमच्या आदेश भोईर, Nikhil त्यांना सुद्धा की आपण यायचं आहे हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी मी विनंती करतोय.
Second prize, Om Sai 11. प्राईज.
त्यांचा सुद्धा आम्ही कालच्या दिवसामध्ये पाहिला. त्यानंतर असेल
ठीक आहे.
मुन्ना
दादा, दे दे.
त्यानंतर अश्विन भोईर,
प्रत्येक ठीक जा. 11 प्लेयर यांना शूज.
त्यानंतर शशिकांत कुठले असतील.
प्रत्येक फर्स्ट प्राईज आले यांना.
त्यानंतर रुपेश पाटील असतील. त्यानंतर मग जय भोईर. त्यानंतर त्यांच्या मागे प्रदीप कुटले, दैवत भगत, साईनाथ मुकादम मारी. या आपण सुद्धा. साईनाथ हसतोय बघा, कारण त्याच्या चेहऱ्यावर खूप चांगलं हास्य पाहायला मिळतोय आणि सर्वांना 11 खेळाडूंना इथे मात्र स्पोर्ट्स शूज दिले जात आहेत. त्यानंतर मानस गोकल, मानस या आपण मानसला सुद्धा इथे शूज दिले जातील. त्यानंतर
ओके.
केतन.
मालिका भेटला, आधीच उचलून घेतलाय.
त्यानंतर विकेट्स असतील, तो असेल
सायकल आणि मस्त ट्रॉफी मालिका साठी.
Tournament man of the series. मग टोटल तुम्ही पाहू शकाल, धावा आहेत टोटल 78. केतन भोईरसाठी वन मॅन शो, कारण संघाला खूप चांगले योगदान त्याचं. संघाला बॅकफूट वरून फ्रंट फूट वर कसं आणायचं हे कर्णधार त्या केतन भोईरने दाखवलं. कमी धावा डिपेंडिंग असताना सुद्धा.
मस्तच.
केतन भोईर, केतन भोईर कालपासून आम्ही पाहतोय, कारण खूप चांगली ट्रॉफी आणि आमच्या हरिभक्त परायण तुम्ही पाहू शकता राजेजी उद्धार 2000 रुपयाचं कॅश प्राईज त्यांना दिलं जाणार आहे.
ओके, ये घे.
तर बघा.
बोल, बोल.
केतन भोईर.
झालात. आणि मी म्हणेन की जरी NPL असली तरी आयुष्यामधील हे तुमचं खूप मोठं पारितोषिक असेल, कारण प्रथमतः तुम्हाला मिळालंय आणि खूप आनंद तुम्हाला झाला असेल.
चालेल, चालेल.
मग प्रथम या आयोजनाबद्दल आणि आयोजकांबद्दल काय सांगाल?
प्रथमतः आयोजनबद्दल सांगायचं झालं तर आयोजन एक नंबर झालंय आणि काहीच खोड करण्यासारखं त्यांनी ठेवलेलं नाही आयोजनमध्ये.
नक्कीच. आणि मग सुयोग कुठले त्यांची पूर्ण टीम आहे, त्यांनी इतका सपोर्ट, कारण बरेच दिवस ते मेहनत घेतात. त्यानंतर ग्रामस्थ मंडळ नांदगाव, ग्रामस्थ मंडळ नांदगाव तुम्ही पाहू शकाल, सर्वांची मेहनत आहे. मग या स्वतः आयोजक जरी असले तरी पण मी उच्चार करतो बघा, ग्रामस्थ मंडळ नांदगाव, कारण सर्वांच्या एकजुटीने, कारण ज्या वेळेला तुम्ही एकजुटीने येता त्यावेळेला तो कार्यक्रम यशस्वी होतो आणि ते तुम्ही करून दाखवले. मग या नांदगाव गावाबद्दल काय बोलशील?
सर्व गावातील लोकांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे हा आयोजन सक्सेस झालेला आहे इथे.
नक्कीच, नक्कीच. आणि स्वतःनी स्वतःला टाळ्या वाजवायचे आहेत, कारण सर्वांनी
प्रथम क्रमांक आज्ञा 11.
आणि तेच इथे मात्र डोक्यावर यावेळेला परिधान केलं जाईल. ही ट्रॉफी उचलून तुम्ही पाहू शकता.
आज्ञा 11.
संघ.
बोला पुंडलिक.
नाही नाही नाही, विसरलो नाही, येणार मी नक्की.
तर मित्रांनो, आमच्या नांदगाव गावची प्रीमियर लीग तुम्ही बघितलीच असाल, कसं कशी मस्त झाली. भांडण नाही, काय नाही, म्हणजे चांगलीच आहे. प्रत्येक वेळी काय भांडणच होतात, पण यावर्षी मस्त झाली प्रीमियर लीग. आणि प्रथम क्रमांक आज्ञा 11 ह्या संघाने पटकावला आणि द्वितीय क्रमांक ओम साई 11 या संघाने पटकावला. तसेच आयोजकांनी माझा देखील सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे बी धन्यवाद. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा आणि आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.